सुशीलकुमार शिंदे यांची एक कविता. कवितेचं शीर्षक आहे अश्मयुगातील नोंदी.
अश्मयुगातील नोंदी.
अश्मयुगात जेव्हा बांधली जाते भली मोठी इमारत, अश्मयुगात जेव्हा बांधली जाते भली मोठी इमारत तेव्हा पायाशी चिरून मारली जातात माणसं निर्घृणपणे.
अश्मयुगात जेव्हा बांधली जाते भली मोठी इमारत, अश्मयुगात जेव्हा बांधली जाते भली मोठी इमारत तेव्हा पायाशी चिरून मारली जातात माणसं निर्घृणपणे.
तेव्हा पायाशी चिरून मारली जातात माणसं निर्घृणपणे.
तेव्हा पायाशी चिरून मारली जातात माणसं निर्घृणपणे.
पाण्यात बुडवली जाते गाथा, पाण्यात बुडवली जाते गाथा किंवा महात्म्याच्या छाताडातून ओघळत राहते रक्त.
पाण्यात बुडवली जाते गाथा, पाण्यात बुडवली जाते गाथा किंवा महात्म्याच्या छाताडातून ओघळत राहते रक्त.
छाटल्या जातात जिभा बोलणाऱ्यांच्या, छाटल्या जातात जिभा बोलणाऱ्यांच्या किंवा दिले जातात विषाचे पेले सूर्य पाहिलेल्या माणसांना, किंवा दिले जातात विषाचे पेले सूर्य पाहिलेल्या माणसांना.
छाटल्या जातात जिभा बोलणाऱ्यांच्या, छाटल्या जातात जिभा बोलणाऱ्यांच्या किंवा दिले जातात विषाचे पेले सूर्य पाहिलेल्या माणसांना, किंवा दिले जातात विषाचे पेले सूर्य पाहिलेल्या माणसांना.
जातीवर केली जाते विभागणी, जातीवर केली जाते विभागणी माणसांची पाणवठ्यावर.
जातीवर केली जाते विभागणी, जातीवर केली जाते विभागणी माणसांची पाणवठ्यावर.
दगड नावाची जात पसरत जाते सर्वदूर, दगड नावाची जात पसरत जाते सर्वदूर.
दगड नावाची जात पसरत जाते सर्वदूर, दगड नावाची जात पसरत जाते सर्वदूर.
माणसाला आतून बाहेरून बहिरी करणारी, हातपाय मेंदू सार सार बनत जातं दगड.
माणसाला आतून बाहेरून बहिरी करणारी, हातपाय मेंदू सार सार बनत जातं दगड.
युग बदलण्याच्या गप्पा मला भंपक वाटतात, युग बदलण्याच्या गप्पा मला भंपक वाटतात, पण तू कवी आहेस म्हणून सांगतो.
युग बदलण्याच्या गप्पा मला भंपक वाटतात, युग बदलण्याच्या गप्पा मला भंपक वाटतात, पण तू कवी आहेस म्हणून सांगतो.
युग बदलण्याच्या गप्पा मला भंपक वाटतात, पण तू कवी आहेस म्हणून सांगतो.
युग बदलण्याच्या गप्पा मला भंपक वाटतात, पण तू कवी आहेस म्हणून सांगतो.
लिहून ठेव नोंदी अश्मयुगातील, लिहून ठेव नोंदी अश्मयुगातील माणसांना ठेचून मारल्याच्या, माणसांना ठेचून मारल्याच्या, माणसांना ठेचून मारल्याच्या.
लिहून ठेव नोंदी अश्मयुगातील, लिहून ठेव नोंदी अश्मयुगातील माणसांना ठेचून मारल्याच्या, माणसांना ठेचून मारल्याच्या, माणसांना ठेचून.